नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा dahi vada पाहिला किती मस्त झाला आहे, अगदी सहज चमच्याने तुटला जात आहे, इतका हा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जर दही वडे तुम्ही घरी बनवले तर बाहेर वडे खायला कधीही जाणार नाही, घरीच बनवून खाल, इतके हे मस्त होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण गोड दही बनवणार आहोत. यासाठी मी इथे 1 कप दही घेतलेला आहे. दही जर जास्त आंबट असेल तर तुम्हाला इथे जास्ती साखर वापरावी लागेल. मी इथे 4 चमचे पिठी साखर घालत आहे आणि हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. शक्यतो घरचं दही वापरा, म्हणजे ते जास्ती आंबट असणार नाही आणि साखरही तुम्हाला इथे कमी लागेल. इथे आपलं छान असं मस्त फेटून दही तयार झालेलं आहे. वडे होईपर्यंत आपण हे दही फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे छान असं दही आपलं थंड होईल. आता आपण वडे बनवायला घेऊयात. यासाठी मी इथे डाळ भिजत घातलेली आहे. ही 1 कप मी इथे उडदाची डाळ भिजत घातली होती. 4 ते 5 तासांसाठी आपल्याला डाळ भिजत घालायची आहे, म्हणजे छान अशी मऊ डाळ भिजली जाते. या डाळीमधलं आपण पाणी काढून घेऊयात. एका चाळणीवरती ही डाळ मी काढून घेतलेली आहे, म्हणजे याच्यामधलं जे पाणी आहे ते व्यवस्थित निथळलं जाईल. ही डाळ आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ काढून घेऊयात. एकदम फुल भांडं भरायचं नाही, थोडंसं भांडं शिल्लक ठेवायचं. अर्धं भांडं होईल एवढं मी डाळ याच्यामध्ये घातलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 ते 3 चमचे अगदी थंड पाणी घालायचं आहे. फ्रीजमधलं पाणी ते वापरायचं आहे. तुम्ही ते काही 2-3 तुकडे बर्फाचे देखील वापरू शकता पाण्याऐवजी. आणि हे आता आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी डाळ अगदी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. छान असं पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. डाळ बारीक करत असताना आपल्याला पाणी जास्ती वापरायचं नाही, 2 ते 3 चमचे फक्त आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. पीठ आपलं थोडंसं घट्टसरच असलं पाहिजे, एकदम पातळ पीठ आपल्याला बनवायचं नाही. पीठ जर जास्ती पातळ झालं तर वडे जास्त तेल पितात, त्यामुळे पीठ आपल्याला असं हवं आहे. सगळी डाळ मी इथे बारीक वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडीशी मेहनत करायची आहे. हे पीठ आपल्याला छान असं एकाच दिशेने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये हवा भरली जाईल आणि पीठ आपलं छान असं हलकं फुलकं तयार होईल आणि यामुळेच आपले वडेही छान होणार आहे. फेटत असताना अजिबात कंजूसपणा करू नका, व्यवस्थित एकसारखं छान असं हे फेटून घ्या. 2 ते 3 मिनटं मी ते फेटून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये घालत आहे चवीनुसार मीठ.
आणि व्यवस्थित परत एकदा हे मी 4 ते 5 मिनटं फेटून घेणार आहे. म्हणजे आपल्याला टोटल असे 7 ते 8 मिनटं व्यवस्थित हे फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला याचा कलरही चेंज झाल्यासारखा दिसेल आणि पीठही थोडं हाताला हलकं लागल्यासारखे वाटेल. म्हणजे पीठ आपलं तयार आहे असं समजायचं. तुम्ही इथे बघू शकता पीठ किती वेगळं दिसत आहे पहिल्यापेक्षा. मी तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते. वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि याच्यावरती पिठाचा छोटासा गोळा सोडायचा आहे आणि तुम्ही ते बघू शकता पिठाचा गोळा अगदी सहज तरंगला जात आहे. इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे वड्यासाठी. जेवढं चांगलं पीठ तुम्ही फेटून घ्याल तेवढेच चांगले मऊ लुसलुशीत आपले वडे तयार होणार आहेत. त्यामुळे पीठ व्यवस्थित फेटून घ्या. आता आपण वडे तळायला घेऊयात. तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि तेलामध्ये जेवढे वडे बसतील एका वेळेस तेवढे वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. वडे सोडत असताना आपल्याला वडे मीडियम साईजचे सोडायचे आहेत, जास्त मोठे वडे सोडायचे नाहीत, नाहीतर ते आतून कच्चे राहतात आणि तळलेही जात नाहीत व्यवस्थित. त्यामुळे मीडियम साईजचे वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. थोडेसे वडे तळल्यानंतर तुम्ही बघू शकता त्यांची साईज थोडीशी मोठी झालेली आहेत, म्हणजे आपले वडे छान असे फुलले गेलेले आहेत. म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित परफेक्ट तयार झालेलं आहे. मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे, त्यामुळे वडेही छान फुगले जात आहेत. आणि व्यवस्थित आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि हलक्या सोनेरी रंगावरती आपल्याला हे वडे अलटून पालटून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आतून कच्चे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असे वडे आपले तळले गेलेले आहेत. कलरही अगदी मस्त आलेला आहे. हे वडे आता आपण काढून घेऊयात आणि उरलेले वडे आहेत तेही मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. इथे आपल्याला हिंगाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. यासाठी मी ते 2 वाट्या कोमट पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडासा हिंग टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालत आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी आपल्याला हलकं कोमट घ्यायचं आहे, जास्ती गरम घ्यायचं नाही. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे या पाण्यामध्ये मी. आणि या पाण्यामध्ये आता आपण वडे घालून घेऊयात. जेवढे एका वेळेस पाण्यामध्ये बसतील तेवढेच वडे आपल्याला घालायचे आहेत आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे वडे पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. जेव्हा तुम्हाला वडे खायचे आहेत त्याच्या आधी 15 ते 20 मिनिटं हे तुम्हाला पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत, म्हणजे छान असे वडे तयार होतील. वडे पाण्यावरती तरंगले जातात आणि व्यवस्थित पाण्यामध्ये भिजले जात नाहीत, यासाठी आपण याच्यावरती ही प्लेट ठेवणार आहोत आणि 15 ते 20 मिनिटं वडे पाण्यामध्ये भिजू देणार आहोत. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आपण हे वडे पाण्यामधून काढून घेऊयात. तुम्ही ते वडे बघू शकता. आणि याच्यामधलं जे पाणी आहे ते अगदी हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये मी हे वडे काढून घेत आहे.
जास्ती जोरात प्रेस करायचे नाही, नाहीतर वडे फुटले जातात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे मी वडे काढून घेतलेले आहेत आणि याच्यावरती आता आपण घालणार आहोत गोड दही, जे आधी आपण बनवून ठेवलं होतं. काही लोक गोड दहीमध्येच वडे भिजत घालतात, तुम्ही तसंही करू शकता. याच्यावरती घालत आहे मी चिंचेची चटणी. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसे तुम्ही इथे हिरवी चटणी वापरू शकता. मी इथे हिरवी चटणी आता याच्यावरती घालून घेत आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट घालणार आहोत आपण वरून, थोडासा चाट मसाला, थोडीशी चटपटीत चव यावी म्हणून, आणि थोडीशी जिरे पावडर घालणार आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आणि मस्त असे दही वडे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही ते बघू शकता किती मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. अगदी सहज वडा चमच्याने तुटला जात आहे, इतका हा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. रेसिपी सगळ्यांसोबत नक्की शेअर करा आणि अजूनही Kajal's Recipes चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जवळ असणारं बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल.